रही हमको दुनिया, आवाज लगाती है, है ध्येय हमारा दूर सही, पर साहस भी तो क्या कम है, हम राह अनेकों साथी है, कदमों में अंगद का दम है, असुरों की दुनिया राख करे, वह आग लगाने आती है, ललकार रही हमको दुनिया, तेरी आवाज लगाती है। पग पग पर कांटे बिछे हुए,
पग पग पर कांटे बिछे हुए,
व्यवहार कुशलता हम में है,
व्यवहार कुशलता हम में है,
विश्वास विजय का अटल लिए,
विश्वास विजय का अटल लिए,
निष्ठा कर्मठता हम में है,
निष्ठा कर्मठता हम में है,
विजयी पुरखों की परंपरा, अनमोल हमारी थाती है, ललकार रही हमको दुनिया, तेरी आवाज लगाती है। हम शेर शिवा के अनुगामी, राणा प्रताप की आन लिए, केशव माधव का तेज लिए, अर्जुन का शर संधान लिए, संगठन तंत्र की शक्ति ही वैभव का चित्र सजाती है, ललकार रही हमको दुनिया, भेरी आवाज लगाती है, भेरी आवाज लगाती है, भेरी आवाज लगाती है। सियावर रामचंद्र भगवान की।
बजरंग बली के
राम राम जय श्री राम, राम राम जय श्री राम, राम राम जय श्री राम। सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन पुत्र हनुमान की
जय जय हर हर
भारत माता की कृपया
जे एकत्रित जमलेलो आहे ते बांगलादेशामध्ये ज्या हिंदूंवरती अन्याय आणि अत्याचार होतो आहे त्याच्या निषेधार्थ आज आपण इथं जमलेलो आहे. सर्वप्रथम मला एक विचारायचं आहे, आपण हिंदू आहोत का? आपण हिंदू आहोत का? आपण हिंदू आहोत का? मी म्हणेल नाही, कारण कोई कहता है मैं ब्राह्मण हूं, कोई कहता हूं मैं मराठा हूं, कोई कहता हूं मैं कोळी हूं, कोणी म्हणतो मी तेली आहे, कोणी म्हणतो मी चौधरी आहे. आपण या जातीमध्ये विखुरले गेलो आहे, त्याकरता हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहेत. त्याकरता आपल्याला हे सर्व जातीपातीचा भेदभाव सोडून एक भगव्या झेंड्याच्या खाली एकत्र येण्याची ही आजची काळाची गरज आहे.
सनातन वैदिक हिंदू धर्म के.
संतांची क्षमा मागेल मी. आज बांगलादेशामध्ये इस्कॉनचे जे संत आहेत त्यांना कारागृहामध्ये टाकले जात आहेत, विविध प्रकारे अन्याय अत्याचार केले जात आहेत. मला इस्कॉनना विचारायचं आहे, जगभरामध्ये सगळ्यात श्रीमंत आपली संस्था आहे, भगवान श्रीकृष्णाचे अनुयायी आहेत. इथं जितके संत बसलेले यांना विनंती करेल की शास्त्राच्या सोबत प्रत्येक हिंदूला शस्त्र शिकवण्याची आता गरज आलेली आहे. हात जोडण्याची वेळ गेलेली आहे बंधूंनो, हात खोलण्याची वेळ आलेली आहे. सहमत असाल तर जय श्रीराम म्हणाल. जय श्रीराम. आज हजारो किलोमीटर बांगलादेशामध्ये आपल्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार होत आहेत, त्याचप्रमाणे हिंदुस्थानमध्ये भरपूर ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहेत. पोलीस लोक उघड्या डोळ्यांनी हे पाहत असतात, खाली हप्तेखोरी आणि पैशाकरता काही गोष्टी दाबल्या जातात. तर मला त्या पोलीस प्रशासनाला बी म्हणायचं आहे की आज जी ही परिस्थिती बांगलादेशमध्ये आलेली आहे, काही काळाने तुम्ही सहन करता आहे, सहन करवता आहे, उद्याच्याला तुमच्या संरक्षणाकरता हा सकल हिंदू समाजातला प्रत्येक धर्माभिमानी तुमच्या संरक्षणाकरता पुढे उभा राहणार आहे. परिस्थिती अजूनही हातातून गेलेली नाहीये बंधूंनो. सुधरा, जागे व्हा, जागवा, हात खोला, शस्त्र आणि शास्त्र या दोघांचा अभ्यास करा आणि आपल्या हिंदू धर्माला अबाधित ठेवा. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.
राम, जय श्री कृष्ण, जय श्री स्वामीनारायण. आपण आज इथे ज्या प्रसंगामध्ये एकत्रित झालो आहोत हा एक असा प्रसंग आहे. आपला जो धर्म आहे त्याला आपण काय म्हणतात? हिंदू धर्म म्हणतात. हिंदू धर्म याचा अर्थच स्वतःमध्ये असा होतो जो केव्हाही कोणाची हिंसा करत नाही, तसा हा आपला हिंदू धर्म. पण इतिहास आपला साक्षी आहे, भारत हिंदुस्थान केव्हाही कोणत्याही देशावर समोरून आक्रमण करायला गेला नाही, पण जेव्हा जेव्हा या भारतावर कोणी आक्रमण केलं आहे तेव्हा त्याला हारचा सामना करावा लागला आहे. असा आपला हा सुंदर धर्म आहे, असा हा आपला सुंदर देश आहे. या देशामध्ये समग्र संप्रदाय, समस्त धर्म सर्वांना आपण स्वीकार केला, सर्वांना स्थान दिलं. पण ज्या धर्माला ज्याला आपण इथे स्थान दिलं तो जर आपल्यावर हावी झाला तर ही आपली एक नाकामयाबी राहील. म्हणून आपण याच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि सर्व धर्मांचे जिथलेही सनातनी संत आहेत त्यांना एक पीठबळ म्हणून असं अनुभूती व्हायला पाहिजे की आम्ही जिथेही आहोत पण आम्ही एकले नाही, आम्ही एकले नाही, आमच्या पाठीमागे करोडो हिंदू आहेत आणि आमच्या रक्षणाकरता जेव्हा जेव्हा आवश्यकता पडेल तेव्हा सर्वे हातामध्ये शस्त्र घेऊन सुद्धा उभे राहतील, असा एक संदेश आपल्याला या आंदोलनाने द्यायचा आहे. आंदोलन आहे याला आपले पूर्ण फळाची प्राप्ती हो आणि जे आपले मनोगत भाव आहे ते लवकरात लवकर पूर्ण हो, इथलं म्हणून मी माझ्या वाणीला विरमवतो. अस्तु, जय श्री स्वामीनारायण.
त्यानंतर विश्व हिंदू परिषदेचे देवगिरी प्रांताचे मंत्री श्री योगेश्वरजी गर्गे यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावे.
जय श्रीराम. आवाज खरंच एकदम कमी आपला. जय श्रीराम. पूजनीय.